आगामी विधानसभा निवडणुकीसाठी Solapur जिल्ह्यात Pandharpur ठरणार राजकीय पॉइंट. Pandharpur तालुक्यातील मतदार ठरवणार 4 विधानसभा मतदारसंघातील आमदार. अपेक्षित आमदारांकडून अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे मतदार नव्या उमेदवाराच्या शोधात. काही आमदारांच्या गटबाजीला कंटाळलेली जनता आपले मत विधानसभेला टाकणार कोणाच्या पारड्यात. महाराष्ट्र राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सर्व राजकीय पक्षांमध्ये मोठ्या हालचालींना वेग आला आहे. भाजपा व मित्र पक्षांच्या महायुती सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे राष्ट्रवादी यांची जरी महायुती असली तरी पण महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीत मिळवलेले यश पाहता महायुतीच्या सर्वच नेते मंडळींनी Solapur जिल्ह्यावर विशेषतः Pandharpur तालुक्यावर आपले लक्ष केंद्रित केले आहे. 2009 साली महाराष्ट्रातील अनेक विधानसभा मतदारसंघांची पुनर्रचना झाल्यानंतर Pandharpur तालुक्याचीही पुनर्रचना झाली. यामध्ये Pandharpur तालुक्यातील जवळजवळ 42 गावे ही माढा विधानसभा मतदारसंघाला जोडली गेली, तर Pandharpur तालुक्याच्या पश्चिम भागातील 15 गावे हे सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडली गेली आहेत. तर Pandharpur तालुक्यातील पूर्व भागातील 17 गावे ही मोहोळ विधानसभा मतदारसंघाला जोडल्यामुळे Pandharpur Mangalvedha विधानसभा मतदारसंघात Pandharpur शहरासह तालुक्यातील फक्त 22 गावे शिल्लक राहिली. ती गावे Pandharpur Mangalvedha मतदारसंघात जोडली गेली. यामध्ये Pandharpur तालुक्यातील पश्चिम भागातील 15 गावांमध्ये सांगोला विधानसभा मतदारसंघात जोडलेली असल्यामुळे व मतदारसंघांचे प्रतिनिधित्व शिवसेना शिंदे गटाचे सांगोला विधानसभा मतदारसंघाचे पाणीदार आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील हे करत आहेत. त्याचबरोबर 2009 पासून ते 2024 पर्यंत माढा विधानसभा मतदारसंघाला जोडल्या गेलेल्या 42 गावांमध्ये माढ्याचे अजितदादा पवार गटाचे आमदार बबनदादा शिंदे हे प्रतिनिधित्व करीत असून यावेळेस त्यांच्यासमोर अनेक मातब्बर नेते मंडळींनी मोठे आव्हान निर्माण केले आहे. तर Pandharpur तालुक्याच्या पूर्व भागांमधील जवळजवळ 17 गावे ही राखीव मोहोळ विधानसभा मतदारसंघाला जोडली गेली असल्यामुळे या मतदारसंघात आतापर्यंत 2009 सालीपासून प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे सर 2014ला तर रमेश कदम. तर Pandharpur तालुक्याच्या पूर्व भागांमधील जवळजवळ 17 गावे ही राखीव मोहोळ विधानसभा मतदारसंघाला जोडली गेली असल्यामुळे या मतदारसंघात आतापर्यंत 2009 सालीपासून प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे सर 2014ला तर रमेश कदम सर 2019ला यांनी प्रतिनिधित्व केले. तर सध्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार यशवंत तात्या माने हे करीत आहेत. पण तिथे सुद्धा आता माननीय आमदार राजन पाटील व पितापुत्र व विद्यमान आमदार यशवंत माने यांच्या विरोधामध्ये एक समविचारी आघाडी तयार झाली आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांच्या विरोधामध्ये बाबासाहेब देशमुख व अनिकेत देशमुख बंधूंमध्ये जरी रस्सीखेच असली तरी पण आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांच्या विकास निधीवरून आमदार शहाजी बापू पाटील यांचे सद्यस्थितीला तरी सांगोला मतदारसंघात पारडे जड दिसत आहे. याचबरोबर या मतदारसंघात कोट्यवधी रुपयाची विकास कामे झाल्यामुळे व टेंभू म्हैसाळ व नीरा भाटघरचे पाणी सर्व शेतकऱ्यांना मिळाल्यामुळे प्रत्येक गावात कोट्यवधी रुपये निधी मिळाल्यामुळे ॲडव्होकेट शहाजी बापूंना यावेळेस मोठे मताधिक्य मिळणार आहे असल्याचे जाणकारांकडून बोलले जात आहे. Pandharpur मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे काही वेगळी परिस्थिती असून पोटनिवडणुकीमध्ये निवडून आलेले भाजपाचे आमदार समाधान आवताडे यांना त्यावेळी पांडुरंग परिवार अर्थात माननीय आमदार प्रशांत परिचारक यांनी मोठी मदत केली होती. यावेळी राष्ट्रवादीकडून लढलेल्या भगीरथ भालके यांचा अवघ्या 3,000 ते 3,500 मतांनी पराभव झाला होता. आता माजी आमदार प्रशांत परिचारक व विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्यात मतदारसंघाच्या कामावरून सुप्त संघर्ष निर्माण झाला असून माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी अनेक सभांमधून आपल्या भाषणामध्ये विद्यमान आमदारांचा खरपूस समाचार घेतला आहे. तर एकीकडे भगीरथ भालके यांनीही मतदारसंघात मोठी तयारी केली असून स्वर्गीय लोकनेते भरतनाना भालके यांना मानणारा मोठा मतदार आजही या दोन्ही तालुक्यात असून भगीरथ भालके सुद्धा यावेळी मागे हटणार नसल्याचे त्यांच्या समर्थकांमधून बोलले जात आहे. याचबरोबर माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजित भैया शिंदे यांनीही माढा विधानसभा मतदारसंघासाठी कंबर कसली आहे. त्यांच्यासमोर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील व काँग्रेसच्या नेत्या सौ मिनलताई साठे याचबरोबर संजय बाबा कोकाटे व शिवाजीराव कांबळे यांचे मोठे आवाहन असून अभिजित पाटील यांनी तर आतापासूनच माढ्यात मोठी मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी या सर्वांच्या अगोदर प्रचारात आघाडी घेतली असल्याचे दिसते. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना दिलेला जास्तीचा दर आगामी काळात वाढवण्यात आलेली गाळप क्षमता याचबरोबर इतर जिल्ह्यातील असलेले अभिजित पाटील यांचे साखर कारखाने व उद्योग समूह यामुळे अभिजित पाटील यांच्या पाठीमागे मोठा युवक वर्ग असल्याचे सद्यस्थितीला तरी दिसत आहे. जवळजवळ चारही विधानसभा मतदारसंघात 2 डझनच्या वर नेते मंडळी आमदारकी मिळवण्यासाठी जरी इच्छुक असले तरी महायुती अथवा महाविकास आघाडी कोणत्या पक्षातून किंवा अपक्ष उभारणीची तयारी करत असलेले अनेक मातब्बर नेते मंडळी, साखर कारखानदार व प्रतिष्ठित उद्योगपती यामध्ये जरी असले तरी पण Pandharpur तालुका हा या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी या चारही आमदारांसाठी टर्निंग पॉईंट ठरणार आहे. या तालुक्यातील जनताच या चारही मतदारसंघातील आमदार विधानसभेत पाठवणार आहेत. त्यामुळे सर्व नेते मंडळींना व इच्छुक उमेदवारांना Pandharpur तालुक्यातील मतदारांची मर्जी राखणे महत्त्वाचे ठरणार आहे. याचबरोबर प्रत्येक गावात त्या त्या पक्षाचे व त्या त्या गटाच्या नेते मंडळींना, पदाधिकारी व कार्यकर्त्यांना समजूत घालून आपल्यासाठीच काम करा असे सांगण्याची सुद्धा वेळ काही नेते मंडळींवर आली असून अलीकडील काळामध्ये काम कमी पण रुबाब जास्त असणारे नेते मंडळी गावखेड्यात आढळून येत असून या या गावखेड्यातील पुढाऱ्यांना यावेळी नेते मंडळींनी आवर घालावा व विधानसभा निवडणूक कशी जिंकता येईल हे पाहावे अशीच खुमासदार चर्चा Pandharpur तालुक्यातील प्रत्येक गावखेड्यात रंगताना दिसून येत आहे.